हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथील 4 वर्षीय चिमुकली श्रेया पंडित हिच्या संपूर्ण शिक्षणाची व भविष्यातल्या तिच्या लग्नाची जबाबदारी देखील वंचित बहुजन आघाडीचे कळमनुरी तालुका अध्यक्ष राजू कांबळे यांनी स्वीकारली आहे. या चिमुकल्या मुलीची आई संतोषी पंडित या अंगणवाडीमध्ये काम करतात. अत्यंत हालाकीची परिस्थिती असताना त्याचबरोबर अंगणवाडीमध्ये काम करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. हालाकीच्या परिस्थितीतून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत हा संसाराचा गाडा चालवत असताना भविष्यात मुलीचं शिक्षण तथा इतर खर्च करायचा कसा असा प्रश्न त्यांच्यासमोर असताना हीच बाब वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष राजू कांबळे यांना निदर्शनास आली. त्यानंतर त्यांनी तात्काळ या कुटुंबाची भेट घेत तुम्ही हाक द्या मी साथ देईल या चुक्तीप्रमाणे मुलीच्या आईशी संवाद साधला. यावेळी त्यांनी धीर देत या 4 वर्षीय चिमुकलीच्या भविष्यातील शिक्षणाचा त्याचबरोबर भविष्यात तिच्या लग्नाच्या खर्चाची देखील राजू कांबळे यांनी जबाबदारी स्वीकारली. या अगोदर कांबळे यांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अनेक समाजकार्य करत अनेकांना मदत करत त्याचबरोबर अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अनेक आंदोलनाच्या माध्यमातून शासन दरबारी गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले. या 4 वर्षीय श्रेया नावाच्या चिमुकलीच्या शिक्षणाची तथा तिच्या भविष्यातील लग्नाच्या खर्चाची जबाबदारी स्वीकारल्यानं राजू कांबळे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जातोय. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.